श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज दहा ऑगस्ट. अनुसंधानी चित्त सर्वानुभूती भगवंत हाच माझा परमार्थ. ज्यास पाहिजे असेल हित त्याने ऐकावी माझी मात. जो झाला रामभक्त तेथेच माझा जीव गुंतत. मला रामभक्ती विन काही सत्य सत्य जगी कोणी नाही. जीवाचे व्हावे हित हाच मनाचा संकल्प देख. तुम्हास सांगावे काही ऐसे सत्य माझे जवळ नाही, पण एक सांगावे वाटते चित्ती, रघुपती विन शोभा नाही जगती. मुलगी सासरी गेली तिची काळजी सासरच्यांना लागली, तैसे तुम्ही माझे झाला आता काळजी सोपवावी मला. सदा राखा समाधान हाच माझा आशीर्वाद पूर्ण. मी तुमची वेळ साधली हा ठेवा मनी विश्वास, आनंदाने राहावे जगात अंतकाळची काळजी तुम्ही कशाला करावी. व्यवहार मी सांभाळला तरी पण रामाला नाही दूर केला, राम सखा झाला नामी धन्य मला केला. मी तुम्हास म्हटले आपले याचे सार्थक करून घेणे आहे भले, नामा परते न माना सुख हाच माझा आशीर्वाद. माना माझे बोल सत्य कृपा करील खास भगवंत, मी असो कोठे तरी मी तुम्हापासून नाही दूर, याला साक्ष रघुवीर. तुमच्या आनंदात माझे अस्तित्व जाण, दुःखी होऊन न करावे अप्रमाण. तुम्ही माझे म्हणविता मग दुःखी कष्टी का होता. उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला, माझे ज्याने व्हावे त्याने राम जोडून घ्यावे. दृश्य वस्तूचा होतो नाश याला मीही अपवाद नाही खास. शेवटी मागणे तुम्हा एकच पाही, नामा वाचून दूर कधी न राही. अनुसंधानी चित्त सर्वानुभूती भगवंत, नामी प्रेम फार त्याला राम नाही दूर. मी सांगितल्याप्रमाणे वागावे, राम कृपा करील हे निश्चित समजावे. आता आनंदाने द्यावा निरोप, हेच तुम्हा सर्वांस माझे सांगणे देख. सदा राहावे समाधानी, नको सुखदुःख काळजीचा क्लेश, माझा झाला जगदीश हा भाव ठेवा निरंतर. राम साक्षी मी तुम्हापासून नाही दूर, सर्वांचे करावे समाधान. जे माझे प्राणाहून प्राण जाण, सर्वांनी व्हावे रामाचे हाच माझा आशीर्वाद घेई साचे.
जगाचे ओळखावे अंतःकरण, तैसे आपण वागावे जाण. नामा परते दुजे न मानावे, एका प्रभूस शरण जावे. हा करावा उपाय, तोच समाधानाला नेईल खास. विवेक वैराग्य संपन्न सदा असो अंतःकरण. अखंड घडो भगवत भक्ती, आत्मज्ञान प्रतीती, बाह्य स्वरूप स्थिती, नामी निरंतर जडो वृत्ती. मी आहे तुमच्यापाशी हा ठेवावा निर्धार, न सोडावा आता धीर, सुखाने करा नामस्मरण, कृपा करील रघुनंदन. आजचे बोधवचन. काया गुंतवावी प्रपंचात, मन असावे रघुनाथात. जय जय रघुवीर समर्थ.